श्री स्वामी समर्थ. नमस्कार प्रेक्षकांनो, मी प्राध्यापक विशाल सर. तर बघा, खात्यावर 2000 जमा, आता चेक करा. जाणून घेऊयात पूर्ण बातमी. तत्पूर्वी चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. या ठिकाणी तुम्हाला सर्व सरकारी योजना, विद्यार्थी शिष्यवृत्ती, सरकारी नोकरी आणि इतर सर्व शैक्षणिक बातम्या या सर्वांचे अपडेट भेटेल. अधिक माहितीसाठी गुगलवर nanafoundation.in, nanafoundation.in या वेबसाईटला सर्च करा. PDF फाईलसाठी नाना फाउंडेशन टेलिग्राम अकाउंट जॉईन करा. तर बघूयात संपूर्ण अपडेट. तर बघा, राज्यातील नागरिकांसाठी एक मोठी आनंदाची बातमी समोर येत आहे. राज्यातील नागरिकांच्या खात्यात 2000 रुपये जमा होणार आहेत, अशा प्रकारची मोठी घोषणा कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी केलेली आहे. आजच राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये हा निर्णय घेण्यात आला. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली कृषी मंत्री धनंजय मुंडे, त्याचप्रमाणे राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार ते देखील सामील होते. त्यावेळेस हा निर्णय घेण्यात आलेला आहे. राज्य शासनाच्या वतीने नमो किसान महासन्मान योजना याचा चौथा हप्ता हा 21 ऑगस्ट पर्यंत वितरित होणार आहे. त्याचप्रमाणे आज देखील काही शेतकऱ्यांच्या खात्यावर 2000 रुपये वितरित झालेले आहेत. याचं लाईव्ह प्रूफ तुम्हाला मी दाखवणार आहे. त्याचप्रमाणे तुमच्या खात्यावर पैसे आले की नाही हे बघण्यासाठी व्हिडिओच्या खाली एक लिंक दिली आहे, त्याच्यावर क्लिक करा आणि तुमचं स्टेटस तुम्ही नक्की पहा. राज्यातील सुमारे 1 कोटी शेतकऱ्यांना याचा लाभ मिळणार आहे. आता तुम्हाला दाखवतो की पैसे आले ते कसे पाहायचे. तर बघा, या ठिकाणी तुम्हाला दिसत असेल 3 वाजून 40 मिनिटं, your account has been credited by 2000 rupees 21 August 2024 by ABP NSMNY installment 4th. बघा, चौथा हप्ता हा आपल्याला मिळालेला आहे. अशा प्रकारे शेतकऱ्यांच्या खात्यावर SMS आलाय का नाही तुमच्या खात्यावर ते बघा. आणि जर तुमच्या खात्यावर SMS नसेल आला तर तुम्ही गुगलवर नाना फाउंडेशन सर्च करा आणि त्या ठिकाणी एक फॉर्म असेल किंवा तुमचं स्टेटस असेल ते बघा. त्याचप्रमाणे तुमचं KYC update झालं नसेल तरी तुमच्या खात्यावर पैसे जमा होणार नाहीत. परंतु राज्यातील सर्व शेतकऱ्यांसाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी अपडेट दिलेले आहे की ज्यांच्या खात्यावर प्रधानमंत्री हप्ता जमा झालेला आहे 17वा, त्यांच्या खात्यावर हा चौथा हप्ता लगेच त्वरित जमा होईल. आज देखील जमा झालेत आणि उद्यापर्यंत राज्यातील सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे जमा होणार आहेत. तर बघा, हे लाईव्ह प्रूफ कुठल्याही प्रकारचं फेक नाहीये, त्यामुळे हे तुम्ही इथं बघू शकता. अशा प्रकारचा हा मेसेज आलेला आहे, आत्ताच आलेला आहे, त्यामुळे मी हा व्हिडिओ देखील बनवत आहे. आणि हा बघा 4th instalment आणि अशा प्रकारचं लिहून येईल तुम्हाला. हे सर्व अपडेट जर तुमचा मेसेज पडला म्हणजे 2000 तुमचे जमा झाले. आई तुळजा भवानी स्वामी चरणी, ईश्वर नारायण शंकर चरणी, गणपती चरणी माझी हीच प्रार्थना आहे. व्हिडिओ लाईक, चॅनलला सबस्क्राईब करणाऱ्या प्रत्येकाच्या खात्यावर आजच्या आज हे पैसे जमा होत. ओके, ठीक आहे, thank you. Swami Samarth.